स्वातंत्र्यवीर सावरकरांची भूमी म्हणून भगूरची ओळख आहे आणि याच भगूरमध्ये कुठेतरी महायुतीमध्ये फूट पडल्याचं बघायला मिळत आहे. भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही एकत्रित निवडणूक लढवणार आहेत आणि समोर आपण जर बघितलं तर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराविरोधात खरं ही निवडणूक असणार आहेत. माझ्यासोबत आता राष्ट्रवादीचे आमदार आहेत सरोज अहिरे आहेत, यासोबत भाजप जिल्हाध्यक्ष देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आमदार आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. ताई, काय म्हणजे तुम्ही महायुतीत फूट पडली, तुम्ही याला मैत्रीपूर्ण लढत ही म्हणतायत, काय हे नक्की?
माझ्या मताने लढत ही मैत्रीपूर्ण कधीच नसते. छत्रपती शिवरायांनी जर मैत्रीपूर्ण लढत केली असती तर अनेक किल्ले आणि स्वराज्य स्थापन केले नसते, अनेक किल्ल्यांवर त्यांनी ताबा मिळवला नसता आणि मुघलांचा पराभव त्यांनी केला नसता. त्याच्यामुळे लढत ही लढत आहे, सरळ लढत आहे, 1 to 1 लढत आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचा खूप चांगला सपोर्ट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चांगला सपोर्ट ह्या सर्व आमच्या उमेदवारांसाठी असणार आहे. आणि एक विकासाचा अजेंडा घेऊन, कारण गेल्या 5 वर्षांमध्ये मी या मतदारसंघाचा विकास करताना फक्त विकासावर राजकारण केलेलं आहे आणि ही समाजसेवा करताना नक्कीच भगूरमध्ये जे काही कामाला अडचणी आल्या त्या वेळोवेळी मी सांगणार आहे. आज ती बोलायची योग्य वेळ नाही आहे, कारण अजून प्रचार आमचा सुरू झालेला नाही आहे. परंतु भगूर ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी आहे आणि तरीही इथे वॉटर मीटर गटर याच्या पलीकडे काही झालेलं नाही आहे. आणि एक विकास, हरवलेलं गार्डन, अनेक गोष्टी आहेत, वेळेवर बोलेल, मला आज सगळ्याच गोष्टी बोलायला लावू नका, पण विकासाचे भरपूर मुद्दे आहेत, त्याला सामोरे ठेवूनच आम्ही वैयक्तिक टीका टिप्पणी न करता फक्त विकासाच्या मुद्द्यावर या भगूर नगरपालिकेमध्ये नक्कीच आमच्या युतीचा झेंडा फडकवू याची पूर्ण खात्री आहे.
तुम्ही मैत्रीपूर्ण लढत म्हटले, ताई म्हणता मैत्रीपूर्ण नाही आहे, कसं मिटवणार त्या भांडण? मोठं आव्हान आहे भाजप.
नाही, मैत्रीपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये 3 मित्रपक्षांचं सरकार आहे आणि आपण जर बघितलं तर उबाठा गटाचं पॅनल पूर्ण नाहीये, काँग्रेसचं पॅनल पूर्ण नाहीये, त्यामुळे घटक पक्षातीलच एक घटक पक्ष त्यांच्यासमोर लढतोय म्हणजे ती एक मैत्रीपूर्ण लढत या अर्थाने मी बोललो होतो. पण आपल्याला ज्या पद्धतीने लढायचंय ते तर पूर्ण आपल्याला ताकदीने ही निवडणूक लढवायची आहे. आज आपण बघतोय की सगळ्यांनी सांगितलंय की भगूरचा विकास होणं अतिशय आवश्यक आहे. आज ही सावरकरांची पुण्यभूमी आहे आणि हे ऊर्जास्थान आहे आणि त्या ऊर्जास्थानातून संपूर्ण भारतभर जर आपल्याला मेसेज द्यायचा असेल तर विकासाचा मुद्दा, सावरकरांच्या भूमीचा विकास हाच आमचा एकमेव अजेंडा असणार आहे. आणि जे काही आम्ही व्हिजन डॉक्युमेंट बनवणार जे आपल्या भगूरकर वासियांसमोर आम्ही ठेवणार त्या अजेंड्यावर मला असं वाटतं की एकतर्फे हे भगूरकर आम्हाला मॅन्डेट देतील.
आधी ते शिवसेना शिंदे गटाकडेच ही पूर्ण जागा होती किंवा त्यांच्याकडे सत्ता आहे. तुम्ही जे म्हणता विकास झाला नाही काही, म्हणजे एक प्रकारे त्यांच्यावरच हा निशाणा झाला आहे.
आता आम्ही त्यांच्या विरोधात लढतोय आणि आज आपण जर सगळ्यांनी जर बघितलं तर गार्डन असेल किंवा इतर सगळेच्या सगळे मुद्दे जर असतील तर त्या ठिकाणी खरोखर हॉस्पिटलची सुद्धा सुविधा नाही आहे. अशा पद्धतीची अवस्था या भगूरवासियांची आहे आणि मला असं वाटतं की हे पुढे विकासाचे सर्वच्या सर्व मुद्दे दोन्ही जे महायुतीतील घटक पक्ष आहे मोठ्या ताकदीने पुढे नेणार. 5 वर्षामध्ये भगूर हे पूर्णपणे बदललेलं असेल. आगामी सिंहस्थाच्या काळामध्ये जे काही डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते डेव्हलपमेंट सुद्धा होऊन पुढे आपल्याला भगूर हे इतर जे काही डेव्हलप सिटीज आहेत त्या तुलनेने आपण ते करणार आहोत.
महायुतीतील अजून कोण कोण घटक पक्ष तुमच्यासोबत आहे?
महायुतीमधील जे काही मित्रपक्ष असतील, आपले जे RPI असतील किंवा इतर जे काही मित्रपक्ष आहेत त्या सगळ्यांना आणि आपल्या विचाराचे जे काही सज्जन शक्ती असतील ती सुद्धा आमच्याबरोबर आहे आणि हे परिवर्तन होणार.
बरं, आता भाजप आणि राष्ट्रवादीकडून निवडणूक नक्की कोण लढवणार आणि कोण उमेदवार असणार काय?
आम्ही हा जो काही निर्णय आहे हा पूर्ण स्थानिक स्तरावर आम्ही ठेवलेला होता. त्या ठिकाणी बलकवडे कुटुंबियातील 2 उमेदवार इच्छुक होते, दीपकजी बलकवडे आणि प्रेरणाताई बलकवडे, आणि दोघांनी मिळून एक निर्णय घेतला आहे की आपण एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरं जायचंय, भगूरचा कायापालट करायचा आहे. ज्या पद्धतीने 25 वर्ष भगूरमध्ये ही जी सत्ता आहे या सत्ता काळामध्ये काही झालेलं नाही, त्यामुळे एक मोठं विजन घेऊन आपल्याला त्यांना पुढे जायचंय आणि हा निर्णय एकत्रितरित्या बसून घेण्यात आला. जरी प्रेरणाताई आपल्या उमेदवार असल्या, त्या नगराध्यक्ष असल्या तरी सुद्धा सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी सगळ्या ठिकाणी त्यांच्या बरोबरीला असणार आहे आणि विकासाच्या या पर्वामध्ये भारतीय जनता पार्टी सामील असणार आहे
म्हणजे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला भाजप मदत करणार.
100%.
प्रेरणा बलकवडे आहेत. खरं तर ताई, तुमच्या नावाची घोषणा झाली, काय पहिली प्रतिक्रिया आता?
काही नाही, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असे दोन मित्र पक्षांच्या वतीने भगूर नगर पालिकेच्या या निवडणुकीमध्ये मला संधी मिळाली किंवा त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्यासाठी सर्वप्रथम मी दोन्ही पक्षांचे आभार व्यक्त करते आणि निश्चितपणे भगूरचा विकास हा मुद्दा घेऊनच या निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊ.
बरं, पण आता भाजपची पण साथ भेटलेली आहे, कुठे विजय निश्चित वाटतंय का होईल?
हो, दोन्ही पक्षांची साथ असल्याशिवाय हा म्हणजे दोन्ही पक्षांचे एकत्रित एफर्ट्स या विजयासाठी गरज होती. कारण दोन्ही पक्षांचे विचार सेम होते की भगूरचा विकास झाला पाहिजे. आमदार सरोजताई आहिरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचे जे विजन या गावासाठी होते, तर कुठेतरी विरोधात या गावामध्ये जे हे होतं त्याच्यामध्ये त्यांना विकास करायला अडचणी येत होत्या. तर त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रीय लेवलला जो आपला भाजप पक्ष आहे, सावरकरांच्या मुद्द्यावर आपण राष्ट्रीय लेवलला काम म्हणजे सगळे ओळखतात हे गाव जे आहे. आणि अशा या जन्मभूमीमध्ये, सावरकरांच्या जन्मभूमीमध्ये जसा विकास व्हायला पाहिजे तो कुठेतरी मागे राहिला. हे दोन्ही पक्षांचे एकत्रित विचार एकत्र घेऊन आम्ही एकत्र आलो आहोत आणि ह्या गावाच्या विकासासाठी आम्ही ही लढत देणार आहोत.
खरं आपण बघत आहोत, खरं तर मैत्रीपूर्ण अशी ही लढत होणार आहे असं सांगितलं जात आहे. यासोबतच जिल्ह्यातच आता खरं तर महायुतीचं खरं तर अशा प्रकारे पहिल्याच उमेदवाराची घोषणा झाली आहे. मात्र ही महायुती फक्त राष्ट्रवादी आणि भाजपची आहेत, शिवसेना शिंदे गटाविरोधात ही निवडणूक होणार आहे. Camera Vikhe Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Bhagur.